छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी तीन एप्रिल नाही असं म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये असा एक प्रश्न पडू शकतो की तीन एप्रिल नाही तर मग नेमकी बाबा किती तारखेला आहे? कारण की आपण जर सर्व जगाकडे जर पाहिलं तर सर्व जगामध्ये जी शिवरायांची पुण्यतिथी साजरी केली जाते ती तीन एप्रिलला केली जाते. आणि तुम्ही म्हणता सर्व जगाच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही म्हणता की हा काय तीन एप्रिल नाही, छत्रपती शिवाजी राजांची पुण्यतिथी ही तीन एप्रिल नाही असं तुम्ही बोलता, ते कशावरून बुवा? मग तीन एप्रिलला जर साजरी करायची नाही तर कधी करायची साजरी, असा प्रश्न पडू शकतो. तर याचं उत्तर असं की तीन एप्रिल, एप्रिल, जानेवारी, फेब्रुवारी हे जे महिने आहेत तर हे आपले नसून, हे आपल्या भारतीय संस्कृतीतले नसून हे काय आहे, हे इंग्रजी संस्कृती आहे, इंग्रजांची आहे. आणि आपले कोणते आहेत हो? तर आपले चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ हे आपल्या भारतीय संस्कृतीतील आहे, हिंदू संस्कृतीतील आहे. आणि आपले छत्रपती शिवाजीराजे हे भारतीय संस्कृती प्रधान होते, हिंदू संस्कृती प्रधान होते, ते इंग्रज संस्कृती प्रधान नव्हते. त्यामुळे त्यांची पुण्यतिथी असो, जयंती असो, आपण काय करायला पाहिजे, हिंदू संस्कृतीनुसार साजरी करायला पाहिजे. नव्हे इंग्रजांची जी संस्कृती आहे त्यानुसार साजरी करायला नाही पाहिजे. आपण काय करायचं पाहिजे, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार, भारतीय संस्कृतीनुसार साजरी करायला पाहिजे. जयंती सुद्धा शिवरायांचा जन्म काय आपण एकोणावीस फेब्रुवारीला साजरा करत असतो, तर एकोणावीस फेब्रुवारीला साजरा नाही करायचा, मग कधी करायचा, तर फाल्गुन वद्य तृतीयाला करायचा. फाल्गुन महिन्यामध्ये वद्य आणि तृतीयाला तुकोबारायाची वैकुंठगमन द्वितीयाला असतं आणि तृतीयाला काय असतो, शिवरायांचा जन्मोत्सव असतो. तर तसंच आज आपल्याला पुण्यतिथीचा विषय महत्वाचा आहे. तर शिवरायांची पुण्यतिथी मग आपल्या मराठी महिन्यानुसार कोणत्या महिन्यात करायची बुवा, तर त्याचं उत्तर असतं की काय करायचं आपण, हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमेला, पौर्णिमेच्या दिवशी काय करायचे, चैत्र महिन्यामध्ये हनुमान जयंतीचा उत्सव साजरा काय त्या दिवशी झाला, त्या दिवशी आपल्या राजाने सकाळच्या वेळेस हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला आणि दुपारी काय केला, बारा वाजता देह ठेवला. त्यांचा मृत्यू झाला नाही. मृत्यू कोणाच होत असतो, मृत्यू हा सामान्य जीवात होत असतो. तर त्याने काय केला, देह ठेवला आणि ते काय झालं, मोक्षाला प्राप्त झाले. असे काय करायचे आपण, तर हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी, शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काय करायची, राजांची पुण्यतिथी साजरी करायची. अहो कोणी म्हणेल तीन एप्रिलला केली तर काय अडचण बुवा? तीन एप्रिलला नाही, दिवसामध्ये तीन वेळही करा, पण काय करा, कारण की आपण त्यांची जयंती तीन वेळेसही केली तरी काय करू शकत नाही आपण, त्यांचे उपकार फेडू शकत नाही. त्यांची जयंती तीन वेळेस करा, पुण्यतिथी तीन वेळेस करा दिवसभरातून, तरी त्यांनी जे आपल्यावरती अपार उपकार केले त्या उपकारातून काय आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही. तुकोबारायाचे जर भाषेत सांगायचं झालं तर काय द्यावे त्याशी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आपण राजांच्या चरणावरती जर आपला कधी जीवही ठेवला तरी काय आपण त्यांच्या जे उपकार केले त्यांनी आपल्यावरती त्या उपकारातून आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही तीन एप्रिललाही करा, पण काय करायचं आपण मग पौर्णिमेच्या दिवशीही करायला पाहिजे. म्हणून आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, आता येणारी दोन दिवसानंतर पौर्णिमा येणारच आहे, त्या पौर्णिमाला प्रत्येकाने काय करायचं, शिवरायांच्या पुण्यतिथीचा उत्सव साजरा करायचा. रामकृष्ण हरी.